तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे. मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया कुमारी कमल तथा माई पंडित वेंगुर्ल्याच्या यांनी लिहिलेली आठवण, फुलला गुरुस्मृतीचा रम्य सोनचाफा या शीर्षकांतर्गत या आठवणीचा भाग नववा. आमच्या वेंगुर्ल्यातील श्री ज्ञानेश्वर मंदिर हाही स्वामींचा महाप्रसाद आहे. त्यातील श्री ज्ञानेशाची मूर्ती ही माझे मामा पावसला गेले असताना त्यांना विकतच घ्यायची होती, पण काही कारणानं पुढच्या खेपेस ती मूर्ती घेण्याचं त्यांनी ठरवलं. अंतर्ज्ञानी स्वामींना ही गोष्ट कळावयास किती उशीर. त्यांनी त्याच खेपेस ती मूर्ती प्रसाद भेट म्हणून मामांना दिली. जवळजवळ एक वर्ष ती मूर्ती वेंगुर्ले इथल्या श्री विठ्ठल मंदिरातच ठेवण्यात आली होती. त्यासाठी ज्ञानेश्वर मंदिर उभारून त्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याची इच्छा मामांनी स्वामींजवळ प्रकट केली. त्यांनाही ही योजना पसंत पडून कोणत्या जागेवर मंदिराची उभारणी करावी ती जागाही स्वामींनी निश्चित करून दिली. मात्र मंदिराच्या बांधकामासाठी कुणाकडे एकाही पैशाची याचना करावयाची नाही, अशी गोड सूचना त्यांनी मामांना दिली. आश्चर्याची गोष्ट म्हणजे स्वामीजींच्या प्रेरणेनं आणि काही लोकांनी स्वखुशीनं दिलेल्या मदतीनं अवघ्या पावणे दोन महिन्यात मंदिर उभारलं गेलं. ह्या मंदिरातील प्रत्येक वस्तू स्वामीजींच्या हस्तस्पर्शानं पुनीत झाली आहे. मंदिरातील नैवेद्य करण्यासाठी मामांनी माझी योजना करण्याचं ठरवलं, पण यासाठी स्वामीजींची परवानगी हवी होती तरच हे शक्य होतं. स्वामीजी मला म्हणाले, श्री ज्ञानेश्वर महाराजांचा नैवेद्य कमलनं केला तरी चालेल. भक्तीनं आणि प्रेमानं केलेलं कर्म परमेश्वराला आवडतं, त्याबद्दल काहीही शंका घेणे नको.
पावसला माझी तिसरी खेप सन एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या मार्च महिन्यात झाली. त्यावेळी स्वामीजींची प्रकृती तर अगदीच कृश झाली होती. ते त्यापूर्वीच अधूनमधून निर्वाणीची भाषा बोलत होते. एके दिवशी ते मला म्हणाले, माझं अवतार कार्य आता संपत आलं आहे. मला आता मोठ्या प्रवासाला जायचं आहे. मी ह्यावेळी एकनाथी भागवताच्या पारायणासाठी आले होते. हे पारायण पंधरा दिवसांचं होतं. नंतर रामनवमीला दासबोधाचं पारायण सुरू झालं. हे पारायण एका दिवसात करण्यासाठी आम्ही त्यांची परवानगी मागितली, पण ते म्हणाले, एका दिवसात करण्यापेक्षा सात दिवसांचा सप्ताह करणंच योग्य. वाचताना मनन चिंतनही झालं पाहिजे. वेंगुर्ल्याच्या कुमारी कमल तथा माई पंडित यांनी लिहिलेल्या फुलला गुरुस्मृतींचा हा रम्य सोनचाफा या आठवणीचा हा होता भाग नववा. उद्याच्या भागात आपण या आठवणीचा भाग दहावा ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.